लहानपणापासून मी वडील बघितलेले नाहीत. आई आणि मी दोघं जणच आहो. खाजगीमधून पण मी बघितला, प्रयत्न केला, फेडायची माझी ताकद नव्हती. नमस्कार, माझं नाव रामेश्वर पांडुरंग तोडकर, राहणार सारोळा बुद्रुक, तालुका जिल्हा धाराशिव. माझे शिक्षण I T I आणि बारावी झालेलं आहे. मी सुशिक्षित बेरोजगार आहे. तो म्हणजे गावातील पुढारी असे म्हणत होते की बाबा तुला I T I झाला आहे, बारावी झाली, कुठल्या ते कारखान्यात लावू, I T I झाला तर एम एस मध्ये लावू, असे म्हणत म्हणत नुसते मला आश्वासन देत राहिले. मग तिथून पुढे माझं छोटंसं मंडपाचा व्यवसाय होता, त्याच्यामध्ये मला ग- असं भांडवल असं मला फा फारच कमी पडत होतं की मला एक एखादी मशीन, एक दोन भांडी, दोन मंडप होते, त्याच्यामध्ये मला वाढ करायची होती. मग त्यांनी मला सांगितलं की बाबा असे असे भाजप भवनला जा, राणादाचं ऑफिस आहे तिथं, ते सुतार साहेब आहेत, त्यांच्याकडे जा, त्यांना क का कागदाची पूर्तता विचार आणि मला सांग. मग तिथून पुढे मी गेलो, सुतार साहेबाची गाठ घेतली आणि त्यांनी डॉक्युमेंट सांगितल्यानंतर मी त्यांना पूर्ण डॉक्युमेंट सादर केले, ऑनलाईन केलं. मला एक लाख ऐंशी हजार रुपये फाईल मंजूर झाली. त्याच्यामध्ये मला एक लाख ऐंशीमध्ये त्यांनी माझ्याकडून थोडे पैसे अं, म्हणजे मला भरावे लागले. तिथं टोटल मी दोन लाख दहा हजार रुपये माझ्या अकाउंटला आले, तीस हजार माझा धंदा जे आहे ते आता व्यवस्थित सुरळीत चालू आहे. ऑफिसमधून माझे हे काम झालेलं आहे. माझे तुमच्या सहकार्याने माझे मंडपाचे जे सामान आहे भरपूर वाढ झालेली आहे आणि आता सध्या स- धंदा व्यवस्थित चालू आहे. एवढे बोलून मी त्यांचे आभार आणि धन्यवाद मानतो.